नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये झटपट अशी इथे मिनी पर्स बनवून दाखवणार आहे, एक पॉकेटवाली. आता तुम्हाला शिलाई कामामध्ये काहीच जमत नसेल ना, फक्त मशीन असेल तुमच्याकडे तरी पण तुम्ही ही पर्स बनवू शकता. फक्त तुम्ही व्यवस्थित असं बघा आणि ऐका, जे सांगते ते तुम्हाला जमणार म्हणजे जमणार, मी गॅरंटी देते तुम्हाला. आतून पण आहे ना अजिबात शिलाई वगैरे दिसत नाही. चला आता इथे बघा पर्स कशी बनवायची ती बघू. चला व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा हा शिल्लक राहिलेला ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे, इस्त्री करून घ्यायचा सर्वात पहिले आपल्याला. आता याची लांबी घेतलेली आहे मी 11 इंच, रुंदी घेतलेली आहे 7.5 इंच. कपडा हा सरळ ठेवलेला आहे. खालच्या बाजूला इथे बघा कॅनव्हास लावून घेतलेला आहे. कॅनव्हास नसेल तुमच्याकडे तर आपल्याकडे बघा पिशवी असते घरामध्ये, ती लावली तरी पण चालेल. आता त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती ना ह्याच मापाचं अस्तर घ्यायचं आहे. हे बघा त्याच मापाचं मी अस्तर पण कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बघा मोजून घ्यायचं आहे. तर हे किती भरलेलं आहे 7.5 इंच, तर त्याचं आपल्याला मध्य करायचं आहे. हे बघा इथे मध्य केला, त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला इथे बघा 2-2 इंचाला मार्किंग करायची. आता जिथे मध्य आहे तिथून 2 इंचाची मार्किंग, तिथून आपल्याला लाईन अशी मारून घ्यायची दोन्ही बाजूला. आता आपण लाईन मारली, त्याच्या बाहेरचा कपडा आपल्याला कटिंग करायचा आहे. आता आपल्याला हा कपडा फिरून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूला आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा याचं पण आपल्याला मध्य काढून घ्यायचं आणि मध्यभागी आपल्याला 2 इंचावरती शिलाई मारायची नाही. इथे बघा मी चॉकनी मार्किंग केली ना, एवढा मधला गॅप सोडून द्यायचा आहे आपल्याला. इथून शिलाई मारायची इथपर्यंत हा कपडा शिल्लक तसंच ठेवायचा, इथून शिलाई मारायची इथपर्यंत. चला आता मशीनवर दाखवते तुम्हाला. चला आता इथे बघा मी शिलाई मारायला सुरुवात करते. हे बघा अर्धा इंचाची आपल्याला शिलाई घ्यायची आहे. इथून बघा शिलाई सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला इथे आल्यानंतर स्टॉप व्हायचं आहे. बघू शकता सुई आतमध्ये ठेवली ती काढून घेतलेली आहे वरती आणि हा मधला गॅप आहे ना 2 इंचाचा, तो आपल्याला सोडून द्यायचा आहे. त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मारायची आहे.
आता इथे बघा शिलाई मारून झालेली आहे, बघू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला हे दोरे वगैरे ते कट करायचे, थोडीशी फिनिशिंग द्यायची. आता बघा अस्तरचा कपडा आपल्याला समोर करून घ्यायचा आहे, म्हणजे सरळ इकडे करायचा फक्त अस्तरचा. आता मी काय केलं तर बघा, आता इथून आपल्याला हे बघा टेप ठेवला, तिथून आपल्याला 2 इंचाला मार्किंग करायची आहे दोन्हीही बाजूला. हे बघा ही 2 इंचाची मार्किंग आहे, तिथे आपल्याला सरळ लाईन ओढायची. हे बघा इथे मी सरळ लाईन ओढून घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय ते लक्ष देऊन बघा. हा कपडा आहे ना इथला, हे बघा पहिले तुम्हाला हे बघा हे दाखवते. आपण काय केलं, खाली कॅनव्हास ठेवला, त्याच्यावरती ब्लाऊज पीसचा कपडा ठेवला आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलं. तर शिलाई मारून घेतली, अस्तर समोरच्या बाजूला करून घेतलं. हे बघा आता आपल्याला इथे आहे ना, आणि थोडीशी आपण इथे 2 इंचाची जागा ठेवलेली आहे, ओपन ठेवलेलं इथलं भाग. आता काय करायचं, हे बघा हा अस्तरचा कपडा इकडे करून घ्यायचा, वरच्या साईडना 2-2 इंचाला दोन्ही बाजूला मार्किंग करून लाईन ओढून घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर लक्ष देऊन बघा, हा बघा इथला कपडा आहे ना, दोन्ही हातामध्ये पकडायचा, हे बघा असा, आणि ह्या लाईनीवरती असा ठेवायचा. फक्त अस्तरचा कपडा ह्या पद्धतीने ठेवायचा, बघू शकता. हे बघा तुम्हाला आता मी परत दाखवते दुसऱ्यांदा, म्हणजे लक्षात येईल. हे बघा ही लाईन मारली ना, हे बघा इथला हा अस्तरचा आणि खालचा कपडा पकडायचा, हे बघा असा करायचा आणि ह्या लाईनीवरती असा ठेवायचा. त्याच्यानंतर इथे बघा इथे आपलं हे पॉकेट तयार होतं, हे बघा इथपर्यंत. त्याच्यानंतर अस्तरचा खालचा शिल्लक राहिलेला कपडा तो घ्यायचा आणि वरचं टोक आहे तिथे आपल्याला ठेवायचा. बघू शकता इथे ठेवलेला आहे. आता आपल्याला हे तिन्ही बाजूला शिलाई मारायची, खालचा सरळ भाग आहे तो तसा ठेवायचा आहे. हे बघा मी शिलाई कुठून मारते लक्ष देऊन बघा. आपल्याला अर्धा इंचाची शिलाई मारायला सुरुवात करायची. हे बघा इथून सुरुवात केली, इथे बघा मार्किंग केलेली आहे चॉकने, तिथपर्यंत आल्यानंतर सुई आतमध्येच ठेवायची आहे आपल्याला आणि कपडा फिरवून घ्यायचा आहे.
आता इथे पण बघा आपण मध्य काढलेलं आहे, तिथे आल्यानंतर सुई आतमध्ये ठेवायची आहे. हे बघा तिथून पण कपडा आपल्याला असा फिरवायचा. परत आपला हा तिसरा कॉर्नर आहे, इथं आल्यावर तेच करायचं. बघू शकता सुई आतमध्येच ठेवलेली आहे. आता सरळ तिथपर्यंत यायचं, म्हणजे आपण 3 ठिकाणी शिलाई मारून घेतली. बघू शकता हे दोरे वगैरे कट करून घ्यायचे आपल्याला आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर आता आपण खालचा भाग आहे ना सरळ, तिथे शिलाई मारली नाही. बघू शकता इथे आपण शिलाई मारलेली नव्हती. आता तुम्हाला दाखवते. आता इथून शिलाई मारल्यानंतर हे बघा इथला आतला जो भाग होता ना, आपण एकदम पहिल्यांदा स्टार्टिंगला 2 इंचाचं अंतर ठेवलं होतं ना ओपन, हे बघा ते इथे आहे. आता आपल्याला काय करायचंय, ते ओपन भाग आहे ना तिथून आपल्याला बघा आता हा वरचा कपडा आहे ना असा पाठीमागच्या बाजूला करायचा आहे आणि इथे बघा जी ओपन बाजू ना तिथून आपल्याला हा कपडा बाहेर काढायचा आहे. आता आपण इथे ना अगदी थोडंसं 2 इंच अंतर ओपन ठेवलं तर त्याच्यामुळे इथे थोडासा वेळ लागेल. हळू हलक्या हाताने बाहेर कपडा ओढायचा आहे. हे बघा पण ही शिलाई मारलेली आहे ना ती पूर्ण आतमध्ये जाते. हे बघा आता संपूर्ण मी आतमध्ये हा कपडा टाकलेला आहे आणि तिथून बाहेर काढलेला आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्की येणारच, फक्त थोडं लक्ष देऊन बघा आणि एकदा तुम्ही ट्राय करून बघा, लगेच येणार म्हणजे येणारच. आता इथे बघा छान असं तयार झालेलं आहे. आता आपण काय करू, हे कोने वगैरे ना व्यवस्थित काढून घ्यायचे आपल्याला. हे बघा बघू शकता या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा इथे ना मी स्केल घेतलेली आणि हे कोने व्यवस्थित असे काढून घ्यायचे. आता त्याच्यानंतर इथून बघा आपण कपडा बाहेर काढलेला होता तो असा आतमध्ये दोन्ही बाजूंना अर्धा इंच फोल्ड करायचा आणि याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. म्हणजे इथला आपण भाग तो पहिल्यांदा स्टार्टिंगला ओपन ठेवला होता ना तो आपल्याला आता शिवून घ्यायचा आहे. तिथे झालेला आहे. इथे बघा शिवून दोरे वगैरे कट करून घ्यायचे.
आता त्याच्यानंतर इथे बघू शकता, हे बघा अजिबात आपलं इथे काही दिसत नाही, आपण कुठून बाहेर काढलं काय. आता तुम्हाला याच्यापेक्षा पर्स मोठी बनवायची असेल तर थोडासा कपडा मोठा घ्यायचा, पण याच्यामध्ये मोबाईल पैसे आरामात बसू शकतात. आता तुम्ही बघा आतमध्ये कुठेच आपली ओपन शिलाई दिसत नाही, बघू शकता. हे बघा तुम्हाला मी आतून परत मी दाखवते कुठे शिलाई दिसते का, अजिबात दिसत नाही आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये दाखवलेलं आहे. आता हे बघा याला आपल्याला बटन लावायचं आहे किंवा वेलक्रू आपण लावून घेऊ, काही लावू शकता तुम्ही. आता याचं आपल्याला इथे चॉकने मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे बघा माझ्याकडे हे वेलक्रू आहे, ते मी इथे लावून घेते. बघू शकता इथे आता आपल्याला माप घ्यायचं आहे आणि तिथे आपल्याला ह्या पद्धतीने लावून घ्यायचं. खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी पर्स बनवून दाखवलेली आहे, बघू शकता. सुंदर आपली इथे पर्स तयार झालेली आहे. याच्यामध्ये मोबाईल पैसे ठेवू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करत चला, शेअर करत चला आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर सबस्क्राईब पण करत चला. चला इथे सुंदर आपली पर्स तयार झालेली आहे, बघू शकता. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप धन्यवाद.